एखाद्या गोष्टीचा जास्त विचार करणे, गरजेपेक्षा जास्त विचार करणे म्हणजे अतिविचार करणे होय. overthinkingच्या सवयीमुळे माणूस स्वतःला हरवून बसतो, आउटपुट काहीच निघत नाही, तणाव निर्माण होतो, भविष्याची भीती वाटायला लागते, रात्री झोप येत नाही, डोळे बंद केले तरीही काहीतरी चित्रविचित्र दिसायला लागतं आणि तुम्ही स्वतःला इनसिक्युअर्ड फील करता. तर हे सर्व कशामुळे होते? अतिविचार करण्यामुळे. तर या overthinkingमधून बाहेर पडण्यासाठी पाच सोपी उपाय आहेत, ते कोणते याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर overthinking, अतिविचार करणे हे मनुष्याला मानसिक आणि शारीरिक दृष्टीने अतिशय घातक आहे. तर यावर पाच सोपी उपाय आहे. तर पहिला उपाय आहे, स्वतःला शक्यतोवर एकटे ठेवू नका. स्वतःला चांगल्या लोकांमध्ये गुंतवून घ्या, चांगल्या कामामध्ये गुंतवून घ्या, चांगल्या विचारांमध्ये गुंतवून घ्या आणि स्वतःला एकटं ठेवू नका. म्हणजे लोकांमध्ये तुम्ही मिक्स व्हा. त्याने काय होतं की तुम्हाला एकटं राहण्याची जर सवय रा-, लागली तर तुम्ही लोकांमध्ये जर गेलात तर त्यामुळे तुमच्या विचारांची जी तंद्री असते ती तुटते आणि तुम्हाला अस्वस्थ वाटतं आणि मग तुम्ही लोकांमधून उठून घरी परत येता. कारण काय तर मला अस्वस्थ वाटत आहे आणि घरी येऊन मग बरेच लोक व्यसन करतात. काय तर मला मी ते विसरू शकत नाही किंवा मला रात्री झोप येत नाही, तर यामुळे ते व्यसन करतात. तर व्यसन करणं शंभर टक्के बंद करा, निर्व्यसनी राहा आणि स्वतःला चांगल्या कामामध्ये गुंतवून घ्या. रिकामं मन हे भूताचं घर असतं, म्हणून तुम्हाला जे काम आवडतं ते कार्य तुम्ही करत राहायचं. दुसरं आहे की लोकांजवळ स्वतःबद्दल सारखं सारखं नकारात्मक बोलू नका. म्हणजे काय होतं की तुम्ही लोकांना सतत सांगित, सांगत राहिलात की मला असा त्रास आहे किंवा मला टेन्शन आहे, तर तुम्हाला लोकांकडून सहानुभूतीचे शब्द ऐकण्याची सवय होते. पण हे लक्षात ठेवा की तुम्ही अतिविचार करत आहात आणि या मानसिक परिस्थितीतून तुम्हाला स्वतःलाच बाहेर पडायचं आहे. म्हणून आपल्या आजूबाजूला जे लोक असतात त्यांनी जर चांगले कामं केले तर त्यांच्या चांगल्या कामाचं अभिनंदन करा, त्यांना कॉंग्रेट्स करा.
त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा आणि परिस्थिती ही सारखी बदलत असते. आज जरी वाईट परिस्थिती आहे असं तुम्हाला वाटत आहे तर उद्या चांगली परिस्थिती येणार आहे, कारण दुःख जात असतं आणि सुख येत असतं. तर हे चक्र असं चालूच असतं. म्हणून लोकांना स्वतःच्या बद्दल सारखं सारखं नकारात्मक बोलणं बंद करा. तिसरं आहे ब्लेम गेम करणं सोडा. काही लोकांना काय असतं की स्वतःच्या जबाबदारीची जबाबदारी जी असते ती दुसऱ्यावर ढकलायची की तुझ्याचमुळे माझं असं झालं. म्हणजे किंवा एखादी व्यक्ती जर त्यांच्या समोर आली तर त्या व्यक्तीला पाहिल्याबरोबर माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते असं कोणी म्हणतं. तर दुसऱ्यांवर जे तुम्ही असा ब्लेम करता तो ब्लेम करणं बंद करा. हे बघा, आपलं घर जे असतं, आपल्या घराला जर आपल्याला कलरिंग करायचं असेल तर आपण काय करतो, तो जो जुना कलर असतो तो पूर्ण घासून घासून काढून टाकतो आणि त्याला मग कलर देऊन त्याला आपण नवीन घर बनवतो आणि त्या घरामध्ये आपल्याला कसं प्रसन्न वाटतं. तसंच आपल्या मनासारखं असतं. जुने जे विचार असतात ते आपल्याला काढून टाकायचे असतात. आपल्या घरी मिक्सर असतो, त्या मिक्सरला जर तुम्ही सारखं फिरवत राहिले तर शंभर टक्के तो बंद पडणारच. आणि त्या मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी काहीच टाकलं नाही, फक्त तो फिरत आहे तर आउटपुट शून्य येणार. तसंच असतं ना, तो गरम झाला की बंद होतो. म्हणजे कोणत्याही विचार म्हणा किंवा मन म्हणा त्याला अशी लिमिट असते. म्हणून ब्लेम गेम करणं बंद करा. त्यानंतर चौथा पॉइंट आहे, भूतकाळात तुमच्या ज्या चुका झाल्या असेल त्याकडे दुर्लक्ष करा. आपण माणसं आहोत, माणसाच्या हातून चुका होतच असतात, पण भूतकाळात तुमच्या हातून एखादी चूक झाली असेल तर ती एक वेळा दोन वेळा ठीक आहे, पण तिसऱ्या वेळेस किंवा वारंवार जर तुम्ही तीच चूक करत असाल तर मग ते चांगलं नसतं. त्यामुळे भूतकाळात ज्या चुका झाल्या त्याकडे दुर्लक्ष करायचं, त्या सुधारण्याचा प्रयत्न करायचा. आणि समजा दुसऱ्याकडून जर चूक झाली असेल तर त्या दुसऱ्या व्यक्तीला सारखं सारखं बोट दाखवून किंवा दोषारोपण करून तुझ्याकडून चूक झाली, तुझ्याकडून चूक झाली असं सारखं दोषारोपण करणं बंद करा. कारण काय असतं की कोणीच परफेक्ट नसतं, चुका ह्या होतच असतात, फक्त त्या आपल्याला सुधारायच्या असतात. आणि आपण जे लोक असतो तर आपले जे विचार असतात ते आपल्या विचार हे येण्यासारखं चालूच असतं. आणि हे बघा, आता आपल्या घरी समजा लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला एखादा बिझनेस टाकायचा असेल तर त्याबद्दल आपण विचार करतोच. पण आपण असं म्हणतो का की लग्न असताना की चला बरं आता आपण विचार करायला बसू, असं नाही म्हणत ना फॅमिलीमध्ये. आपण काय म्हणतो की आपल्याला त्याचं प्लॅनिंग करायचं आहे. म्हणजे काय की बुद्धीने केलेला विचार म्हणजे प्लॅनिंग आणि मन भरकटत केलेला विचार म्हणजे अतिविचार, हा त्यामध्ये फरक असतो. आणि अतिविचार करणारे जे लोक असतात त्यांना डिहायड्रेशनची सवय असते, त्यांच्यामध्ये अशी एक प्रकारची रुक्षता आलेली असते आणि त्या रुक्षतेमुळे त्यांचा जो चेहरा असतो त्यावर खूप सुरकुत्या दिसतात, तो काळवंडलेला असतो, त्यांच्या चेहऱ्यावर कधीच तुम्हाला ग्लो दिसत नाही. त्याचं कारण हे आहे की जे अन्न खाल्लेलं असतं त्याचं रक्तामध्ये नीट रूपांतर होत नाही, त्यामुळे त्यांचा चेहरा आपल्याला असा दिसतो. आणि ते लोक असे तुटकपणे वागतात, फटकळ बोलायला असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना फाटे फोडायची सवय असते आणि प्रेमळपणा हा त्यांच्यामध्ये कमी असतो. म्हणून अतिविचार करणे हे किती घातक आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. त्यानंतर पाचवा जो पॉइंट आहे तो आहे आनंद शोधा. प्रत्येक तुम्हाला जी गोष्ट आवडते, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणू आपण किंवा आवडणाऱ्या गोष्टींमध्ये कोणतीही गोष्ट किंवा कोणतंही कार्य तुम्हाला जे आवडत असतं त्यामध्ये तुम्ही आनंद शोधा. समजा तुम्हाला नृत्य करायला आवडतं तर नृत्यच करायचं, गाणं म्हणायला आवडतं, नवीन गोष्टी शिकायला आवडतं, तुम्हाला स्वयंपाक करायला आवडत आहे, कुठेतरी तुम्हाला भाषण द्यावंसं वाटतं, चार लोकांसोबत बोलावं वाटतं तर तसं करायचं. निसर्गाच्या सान्निध्यात तुम्हाला राहावं वाटतं तर तिथे जायचं आणि प्राणायाम करायचा, परमेश्वराचं ध्यान करायचं, निसर्गासोबत राहायचं. आणि समजा तुम्हाला हेही नाही करावं वाटत असेल तर काय करायचं की तुम्ही ज्या कॉलनीत किंवा कुठेतरी राहत असता तर तिथे शेजारी मंदिर असते, त्या मंदिरामध्ये भजन कीर्तन हे चालूच असतात, तर तिथे जाऊन तुम्ही जर चार लोकांमध्ये मिक्स झाले किंवा तुम्ही परमेश्वराचा आनंद घेतला, परमेश्वरासोबत राहण्याचा किंवा दोन शब्द भक्तीचे चांगलं ऐकण्याचा, तर काय होतं की तुमच्या मनाला शांती मिळते आणि तुमचे विचार हे तुटून जातात. मग तुम्ही दुसऱ्या विचाराकडे तुमचं लक्ष हे लावू शकता. त्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल तर काय करायचं की तुमच्या डोक्यामध्ये किंवा तुमच्या मनात जे विचार आहे ते सर्व लिहून काढायचे आणि लिहिल्यानंतर मग आता यावर मी काय कृती करू शकते याचा विचार तुम्ही करू शकता. त्यामुळेही तुम्ही अतिविचार करण्याच्या या सवयीमधून म्हणजे पुन्हा तुम्ही चांगल्या सवयीमध्ये येऊ शकता, तुमची ही सवय बंद होऊ शकते. तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आनंद शोधायचा आणि असतोच ना आनंद. शेवटी काय आपण परमेश्वराचं ध्यान करणार आणि निसर्गासोबत राहणार आणि प्राणायाम करायचा, फिरायला जायचं, तर अशा ह्या गोष्टी असते. त्यामुळे आपण overthinking आणि अतिविचार करणं यामधून बाहेर पडू शकतो. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.